कुटियों का पावन होगा. वाट पाहिलेली आहे, धीर धरलेला आहे. एकतर देवाच्या प्राप्तीसाठी नाही नाही जीवनात जे जे काही चांगलं मिळवायचंय त्यासाठी वाट पाहावी लागते. शेतकरी मायबाप कष्ट घेऊन पेरणी करतात, पण त्या पिकाला जो अपेक्षित वेळ आहे तेवढा द्यावाच लागतो, तेव्हा ते पीक येतं. तोपर्यंत त्याला खत आहे, पाणी आहे, संरक्षण आहे, तणापासून आहे, कीटकापासून संरक्षण आहे. कष्ट आहे, वाट पाहावी लागते. एकदा दोन वानरं आंब्याच्या झाडावर गेली. आता असेच आंबे पिकलेले दिवस, आणि त्यांनी त्या झाडावरती आंबे खाल्ले, काही फांद्या तोडल्या. आता मा वानरं माकडं म्हटलं की स्वभाव त्यांचा थोडासा खोडकर, खेळकर. नुसते आंबे खाल्ले नाही, फांद्याही मोडल्या. तो शेतकरी चक्राला आला, तिकडे शेतात गेला आणि त्यानं पाहिलं, अरे अरे एवढं नुकसान. त्यानं हातात दगड घेऊन भिरकावले, एक दोन दगड त्या माकडांनाही लागले, जरा जखमा पडल्या. मग ती वानरं संध्याकाळी बोलत बसले, विचार विनिमय करू लागले. म्हटले आज आपल्याला आंबे खायला मिळाले, पण दगडाने आपल्याला अंगाला जखमाही झाल्या. मग आपल्याला आंबे तर मिळाले पाहिजे, पण कोणाचा मार नको, यासाठी काय केलं पाहिजे? म्हणजे माकडं असून निदान एवढा विचार तरी केला स्वावलंबी होण्याचा. कधी कधी माणसं आयुष्यभर मार खात राहतात. मार म्हणजे प्रत्यक्ष काठीचाच खावा लागतो असं नाही, परिस्थितीचा, पण सुधरत नाही, वाईट संगत सोडत नाही, वाईट व्यसन सोडत नाही, वाईट स्वभाव टाकीत नाही, आणि आयुष्याचा मार खाल्ल्याशिवाय राहत नाही. विठाला केलं की आयुष्य तडाखे दिल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून जीवनामध्ये संघर्ष आहे, वा चढ उतार आहे, पण आपल्याला सावध राहावं लागेल. आपल्याला जे जे हानिकारक आहे, बाधक आहे, त्या गोष्टी आपल्याला टाळाव्या लागतील. वाईट संग नको, वाईट विचार नको, वाईट कृती नको. माकडं असून त्यांनी एक काम चांगलं केलं. ते म्हणाले आपल्याला स्वतःच झाड लावायचं म्हणे. आता दोन्ही माकडांनी ठरवलं. दुसऱ्या दिवशी गेले नदीकाठी, कुठून रोप आणलं, थोडं आळं केलं, ते झाड लावलं, ओंजळीत आणून त्याला पाणी थोडं टाकलं, आणि दोन्हीही माकडं झाड लावल्याबरोबर मांडी घालून दोन बाजून बसले, आंब्याची वाट पाहत. आता मला सांगा, आंबा लावल्याबरोबर फळ देईल का? पण हे माकडांना कळत नसतं, कारण वाट पाहण्याची त्यांची वृत्ती नसते. विठाला. अनेक शेतकरी कुटुंब व्यापारात यशस्वी झाले, आदर्श आहे आपल्यासाठी, पण एका दिवसात नाही झाले मायबाप हो. कष्ट घ्यावे लागतात, नफा तोटा सोसावा लागतो, लोकांचे दोन शब्द ऐकून घ्यावे लागतात, आणि अडचणीतून वाटचाल करत पुढे जावं लागतं. अनेक शेतकऱ्यांची मुलं चांगल्या पदावर गेले, शिकले, सवरले, मुलं मुली सुना चांगल्या पदावरती अनेक कुटुंबातल्या. एका दिवसात झालं का ते?
वर्षानुवर्षे त्या कुटुंबालाही त्याग करावा लागला, कष्ट घ्यावे लागले, ती मुलं शिकवावी लागली, त्या मुलांनाही त्याग करावा लागला. अनेक वेळा जवळच्या लग्नांना जाता आलं नाही, सगळं कुटुंब कुठे फिरायला गेलं, नेमकी परीक्षा जर असेल तर ती मुलगी किंवा तो मुलगा जाऊ शकत नाही. हे त्यागच आहे छोटे छोटे, ध्यानात घ्या. आणि त्यागानंतर शांती येते असं गीतेचं म्हणणं आहे. त्यागात शांती अनंतरम, त्यागानंतर शांतीचा सुखाचा अनुभव आहे. इथे बसलेल्या प्रत्येकाच्या जीवनात काही ना काही त्याग आहे, सेवा आहे, परिश्रम आहे, आणि मग त्याचं काही फळ जीवनामध्ये प्राप्त आहे. विठाला, मी का जोर देतो या विषयावर? माझा जोर देण्याचा हेतू एवढाच आहे, नव्या पिढीला हे समजावं की वाडवडील माणसांनी जीवनात केलेली वाटचाल ही धीर धरून केलेली आहे, वाट पाहिलेली आहे, कष्ट घेतलेले आहे. धीर तो कारण साह्य होतो नारायण. आणि म्हणून शबरीनं वाट पाहिली बालपणापासून ते म्हातारपणापर्यंत. जब मेरे रामजी का आवन होगा. कारण सांगितलं होतं मातंग ऋषींनी की तुला राम भेटतील, पण तारीख, वार, साल असं काहीही सांगितलेलं नव्हतं. आपल्याला सुद्धा वाडवडील माणसं आशीर्वाद देतात, यशस्वी भव, सुखी भव, पण तारीख वार नाहीये तोपर्यंत तुम्हाला वाटचाल करावी लागेल, कष्ट घ्यावे लागतील. बरं, यश मिळवण्यासाठी कष्ट आहे आणि मिळालेलं यश टिकवण्यासाठी सुद्धा कष्ट आहे. सुख मिळवण्यासाठीही परिश्रम आहे आणि ती सुखाची स्थिती टिकून ठेवण्यासाठी सुद्धा संयम आहे, शहाणपण आहे, परिश्रम आहे. तेव्हा जीवन हे सहजासहजी घेण्याचा विषय नाहीये. जीवन हा एक विचारपूर्वक जगण्याचा एक महायज्ञ आहे. आणि मला वाटतं ज्या मातोश्रींचं पुण्यस्मरण आपण करतो, या पिढीनं तो आदर्श तुमच्या आमच्या पुढे ठेवलेला आहे. या पिढीनं त्याग केलाय, कष्ट घेतले, श्रम घेतले, संयम ठेवला आणि त्याचा परिणाम म्हणून पुढच्या पिढीला ते उभं करू शकले. आणि म्हणून शबरी मातेनं जी वाट पाहिली, राम आले आणि भेटले. राम विचारी गेले, मायबाप हो, शबरी कुठे आहे, शबरी कुठे आहे? कारण देव आपलासा करता येतो तो सेवेच्या द्वारा, भावनेच्या द्वारा, कारण तो सत्य स्वरूप आहे, गुणस्वरूप आहे, ज्ञान स्वरूप आहे. तुम्ही गुणांचा आश्रय केला म्हणजे देवाचाच आश्रय आहे. देव भेटला असं समजा. सत्याचा आश्रय करून सत्यवादी जीवन जगणारी माणसं आजही आहेत की स्वतः तोटा सहन करतात, पण ते म्हणतात कोणाचा आपल्याला नको. अशी आपल्यामध्ये आजही भरपूर माणसं तुमच्यासारखी आम्ही पाहतो रोज. लोक म्हणतात फसवा फसवीचं युग आहे, पण सांगतो आपल्याला शंभरामध्ये नव्वद माणसं अजूनही चांगली आहे. शंभरातले नव्वद परिवार आजही चांगले. हे माझं छाती ठोक म्हणणं आहे. छाती ठोक म्हणजे पस्तीस वर्ष समाजात फिरल्यानंतर बोलतोय मी.
लोक म्हणतात कलियुग आहे, फारच वाईट आहे, वाईट आहे. अहो असेल दहा पाच टक्के, पण चांगली माणसं भरपूर आहे, म्हणून हे जग अजून जगण्याच्या लायकीचं आहे. विठाल बापाचा सांभाळ करणारे आहे, वडीलधाऱ्यांचा आदर करणारे आहे, केलेल्या उपकाराचं स्मरण करणारे आहे, परस्पराशी प्रेमानं वागणारे आहे. या सगळ्या गोष्टी आजही जगामध्ये भावाशी भाऊ अजूनही अनेक प्रेमानं वागणारे आहे, शेजार धर्म पाळणारे अनेक शेजारी आहे, सुना सासू सासऱ्यांचा आदर करणारे आजही भरपूर सुना आहे. माणसाला निगेटिव्ह मुद्द्यावर जास्त बोलतात हे मला स्वतःला कधी फारसं आवडत नाही. अहो एखादी सून चुकत असेल म्हणून गावातल्या आणि घरातल्या सगळ्या सुना चुकल्यात का? एखादा पोरगा वाम मार्गाला गेला असेल, सगळे तरुण वाम मार्गाला गेलेत काय? आणि म्हणून ध्यानात घ्या, या जगामध्ये पुष्कळ चांगले लोक आहेत तरुण जुन्या नव्या पिढीमध्ये, आणि म्हणून कुटुंब व्यवस्था चालू आहे, अजून समाज व्यवस्था टिकून आहे. ज्या दिवशी परिस्थिती चाळीस टक्क्यावर जाईल वाईटाची संख्या, त्या दिवशी उरलेले साठ टक्क्यांना आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहणार नाही. माझं वाक्य लिहून ठेवा. म्हणून ही संख्या आजही दहा टक्क्याच्या आत आहे आणि ती तशीच कमी करायची असेल तर आपल्याला आपल्या मुलामुलींवरती संस्कार करायचे. त्याच्यावर उपाय काय? जगात वाईट गोष्टी निर्माण होऊ नये, वाईट पिढी निर्माण होऊ नये याची जबाबदारी दुसरी कोणावर नाही. आपण आपल्यापासून आपल्या लेकरांना, आपल्या लेकराबाळांना, आपल्या कुटुंबाला चांगले विचार द्यायचे, चांगले संस्कार द्यायचे आणि त्यातूनच एक चांगला समाज, चांगलं राष्ट्र उभं राहत आहे. विठाला पाटील परिवाराकडे आहोत. हे तिघेही भाऊ, दोन्ही आईंचे मिळून हे तिघे भाऊ आहेत, सगळे गांधले पाटील परिवारातच मंडळी आहे. नारायणराव गांधले साहेब असतील, ते एडीसी बँकेत आहे, म्हणजे बँकेत नोकरी करतायत, एक आदर्श चांगल्या पद्धतीनं कुटुंब वत्सल म्हणूनही करतायत. दुसरे दोघे भाऊ एक शेती करतायत, दुसरे एक ग्रामसेवक आहे. मला वाटतं आदर्श पिढी घडवली की एक मोठं पुण्याचं काम आपण केलं. मला तुम्ही आज विचाराल की आदर्श पुण्याचं काम कोणतं, तर आपल्या लेकराबाळांना वळण लावणं हे सगळ्यात मोठं आज पुण्याचं काम आहे. कारण आपल्यातला जर का कोणी चुकला आणि त्याचा त्रास जर जगाला झाला तर त्याच्यासारखं पातक त्या कुटुंबाला दुसरं कोणतं नाही. विठाला संजय महाराज पासपोर एक भजन फार गोड म्हणत असतात, भला किसी का कर न सके बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बन कर मत रहना, कांटे बन कर मत रहना.
किसी का कर न सके तो बुरा किसी का मत करना.
पुष्प नहीं बन सकते तो तुम
काटे बनकर मत रहना, काटे बनकर.
जीवन फुलासारखं असावं, प्रसन्न करणारं सर्वांना. आणि म्हणून आमच्या हातून काही चांगलं झालं तर चांगलीच गोष्ट आहे, पण वाईट कोणाचं होऊ नये. बस याची काळजी जरी घेता आली तरी ह्या पिढीनं जो संस्कार आपल्याला दिला तोच श्रेष्ठ संस्कार आहे. आणि म्हणून देव आपलासा करायचा. एखादं मंदिर बांधून मूर्ती बसवूनही ते होत नाही, ते जरूर देवाच्या प्राप्तीची ती साधना आहे. म्हणून मंदिर बांधायलाच हवं, मूर्तीची पूजा करायला हवी, तीर्थयात्रा करायला हवी, ग्रंथ वाचायला हवा, व्रत उपवास केलेच पाहिजे. पण या सगळ्याचा परिणाम म्हणून सद्गुण आमच्यात निर्माण झाले पाहिजे. मंदिर बांधणं जर दुर्गुण आमचे तसेच राहिले तर उपयोग काय? ग्रंथ वाचला दररोज आम्ही, पण आमचे दुर्गुण गेले नाही. ओव्या वाचून झाल्या का शिव्या सुरू. आमच्या वाणीला ओव्याचंच वळण पडलं पाहिजे. विठाला.